Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? म्हणजे छान. आणि मॉर्निंगचा टाईम आहे आणि मॉर्निंगच्या वेळेस माझं कोणतं काम राहते ते तर तुम्हाला माहीतच राहते. कोणतं काम राहते माझं, किचनमध्येच काम राहते मॉर्निंगच्या वेळेस. आणि आज मी काहीतरी स्पेशल तर नाही म्हणू शकत, पण मी आज मेथीमध्ये मुंगाची डाळ टाकून आणि त्याच्यामध्ये मिक्स अशा दोन तीन भाज्या टाकून छान मस्त भाजी बनवत आहे. कोणाकोणाला आवडते कमेंट बॉक्समध्ये सांगा. <clears throat> खूप जणं करत असेल, परंतु माझ्याकडे आता हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त असेच बनते भाजी, मिक्स भाजीच बनते. मिक्स सगळं टाकून त्याच्यामध्ये थोडेसे मटर, थोडेसे असं करून छान लागते. एकदा करून बघा, खूप मस्त वाटते. आता मी इकडे आहे, I mean मी तर आता तुम्हाला टेस्ट करून नाही देऊ शकत, बस एवढं म्हणू शकते की या आणि टेस्ट करा. ठेवून दे, ठेवून देते.
दे चाकू बाबाला.
दोन तीन दिवस झाले आहे आणि खूप प्रमाणात थंडी वा चालू आहे. खूप जास्त थंडी लागून राहिली आहे. आमच्या विदर्भामध्ये तर जास्तीत जास्त थंडी आहे. तुम्ही कुठून बोलत आहे आणि तुमच्याकडे कशी थंडी आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या विदर्भामध्ये तर प्र जास्त प्रमाणात चालू आहे, एकदम नाही पण आहे, भरपूर आहे. दिवसभर थोडंफार थंड थंड वाराच राहते, छान छान वाटते. पण थंडीचे दिवस खूप मस्त वाटते. उन्हाळ्यापेक्षा तर मला थंडीच आवडते, मला खूप आवडते थंडीचं, म्हणजे हा मोसम खूप आवडते मला. थंडी म्हणतो आपण आणि मस्त स्वेटर वगैरे घालून छान कामं तर कामही होतात आपले. आणि उन्हाळ्यामध्ये खूप आळस येते, खूप आळशी आणि खूप गरमीचे आणि खूप कसं तरी कसकस कसकस वाटते. <clears throat> असं वाटते की काही करावं नाही. आणि हिवाळ्यामध्ये थंडी म्हणता म्हणता खूप काही कामं होऊन जाते आपले.
मम्मी,
आणि सकाळी सकाळी छान मस्त. हां बोल बेटा. नाही रे बेटा, तुटून जाईन ते, ठेवून दे.
कोण?
तुटून जाईन ना ते, ठेवून दे. मग तुला खेळासाठी राहील नाही ना बेबी, तुला खेळासाठी राहील नाही ना बेबी डॉल.
माझ्यासाठी खराब.
काल रात्रीच मी बारीक करून ठेवत असते मेथी, कारण की सकाळी मला टाईम नाही राहत. तर म्हणून काही कामं झाले माझे रात्रीचे की रात्रीच सगळे असे भाजीपा भाजीपाला वगैरे राहते, जसे शेंगा वगैरे राहते, तर त्या मी रात्रीच बारीक करून ठेवते की जेणेकरून मला सकाळी उठून इझी जाईल बनवायला. बस काढलं फ्रीजमधून की लगेच बनवलं, कारण की सकाळी इतका वेळ नाही राहत, नाश्ता वगैरे, स्वयंपाक, कामं, कपडे. सकाळी सकाळी कपडे पण धुवून घेते मी, त्याच्यामुळे थोडा वेळ जरी झाला तर मग खूप वेळ होऊन जाते कामाला आणि बाकीचे कामं मग तसेच राहतात माझे जायपर्यंत. म्हणून मी ऑफिसच्या टायमापर्यंत सकाळीच कपडे वगैरे धुवून घेते. जा डुगू, ब्रश कर ना तू डुगू. हिवाळ्यामध्ये भाजी खाण्यास भाजीपाले खाण्याची खूप मजा असते. आधीसारखे टेस्ट तर नाही राहत भाज्यांमध्ये, जसं आधी राहायचं. इतकी मेथीची भाजी जरी बनवली का इतकं खमंग वास यायचा की जेणेकरून चार घराला वास तर जायचाच जायचा, परंतु आता तसं नाही आहे. आता तर असं छान वासही नाही येत. मस्त मिरच्या टाकल्या आहे मी याच्यामध्ये. मिरच्याची खूप आवडते मला भाजी, कोणती पण भाजी आणि मिरच्या टाकल्या की मला खूपच खरंच खूप आवडते. शिंका येत आहे पण शिंका पण गायब झाली, शिंकाही गायब झाली. मिरच्याची ठास. जाणं झालंच नाही का तुझं वाला? कर ना ब्रश. बा लोटांगण्या चालू आहे त्याच्या, कर ना तयारी. ब्रश कर, ब्रश कर, ब्रश कर, ब्रश कर तू आधी. जा अरू, तू पण कर ब्रश लवकर. मस्त मी ठेचा बनवलेला आहे मिरच्यांचा, पण यावेळच्या मिरच्या थोड्या फिक्या राहते, तिखट नाही राहत आणि मला थोडंफार तिखटच छान वाटते. बाकी तर कोणी खात नाही तिखट, मीच खाते तिखट. हां इकडं ठेवून दे, इकडल्या बेडवर. थांब दोन मिनटं, भाजी बघू दे.
मलाच थोडीशी चरवर भाजी आवडते, जसं तिखट वगैरे आवडते. बाकीच्यांना एवढं तिखट नाही आवडत, म्हणून बाकीचे काही खात नाही एवढं तिखट. मुलं तर नाहीच खात, परंतु हेही नाही खात. माझे मिस्टर हे पण नाही खात. मलाच आवडते म्हणून मी भाजी थोडीशी फिकी बनवते, परंतु थोडाफार असा ठेचा बनवून ठेवून देते मी, जेणेकरून मला भाजी जेवणामध्ये स्वाद येईल असं काहीतरी बनवते मी. ठेचा असला की माझा खूप छान जेवण होते. आधी खायचे हे तिखट थोडाफार, परंतु आता बिलकुल नाही खात, त्यांना जमतच नाही. मुलांना तर बिलकुलच नाही जमत. एकदम बी तिखट नाही म्हणता येत की एकदम तिखट खाते बा म्हणून, पण पाहिजे थोडाफार काहीतरी. जोपर्यंत जिभेला तिखटपणा लागत नाही तोपर्यंत असं वाटते की काहीतरी खाल्लं की नाही खाल्लं काही, आणि जेवण पण छान झाल्यासारखं वाटते. आएगा लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा. जाना कर ना ब्रश, अजून पुन्हा झोपला तू? पा कसा झोपला. सुट्टी आहे, पेपर चालू आहे, पण अभ्यास करणार नाही. एक दिवस सुट्टी, एक दिवस पेपर राहते, तरी पण तो अभ्यासच करत नाही. पुन्हा इकडनं तिकडनं उठला आणि इकडे येऊन झोपला टी व्ही जवळ, टी व्ही पाहता पाहता. काय हा बघा कार्टून, आमचा कार्टून बघा. याला तर बस चमचे, काय म्हणते तर चक्कू फक्कू हेच हेच पाहिजे खेळासाठी. भांडे, घरातले सगळे भांडे पाहिजे त्याला खेळायसाठी. चला तर गाईज, पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत bye and thank you so much. असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आणि माझ्या पिल्लूला आता मोबाईल पाहिजे म्हणून चला बाय.